तर एक तर निघलंय काय विषय नाही आणि याच्यानंच आपली पॅन्ट फाटल्या. तर मित्रांनो, कसं काय भावांनो, Sampla ki vishy स्वागत आहे नवीन व्हिडिओमध्ये. तर विषय झाला काय, सकाळ सकाळी आम्ही सांगलीत चाललोय. आपलं एक शूट आहे का ह्याचं टॅटूचं स्टुडिओ, टॅटूचं दुकान आहे का, म्हणजे आपलं स्टुडिओ तिकडे चाललोय. तर एक व्हिडिओ शेवट बघा. चला तर विषय झाला होता, पहिला गाडीचं काढतो होतो. तर गाडीचं मागचं गाड आहे तुटल्याला एक चार पाच दिवस झाले, ते आपण काढायला जायचं पहिलं, कारण त्याच्या पॅन्ट फाटल्या माझी. तर चला, माझी त्या अनेक दोघांची फाटल्या. तर आहे की नाही, हेच आपल्याला काढायचं इथं दुकानमध्ये. या आहे की नाही पॅन्टी फाटल्या त्यांना तिघा जणांच्या. या नियम म्हणजे याला धार लय आहे, हे बघा धार. मग त्या इथं मित्रापाशी काढायला ऋषिकेशपाशी. तर बघूया आता. हम्म कसं काय तुटले काय माहिती. तर एक तर निघलंय काय विषय नाही आणि याच्यानंच आपली पॅन्ट फाटल्या. तर विषय झाला माहिती काय, काढलं तरी गाडीचं मागचं गार्ड हे लई दिवसाला गाणं काढायला चाललेलं, माझं रिअल चांगली चाललंय शूट करला. तर चला, तर विषय कसला माहिती काय, टॅटू तिथं जाऊन आलो, मग आता रिलायन्सला आलो इथं. तर चला, तर आतमध्ये एस एफ सी मध्ये आलो. हे बघा शूजचं त्याने इकडं सगळं आहे.
जरा फास्टच चाललंय नाही.
नाही आहे की बरोबर, भारी आहे हे. तर विषय झाला माहिती का, आम्ही इथे पिझ्झा खायला आलोय. तर नव्याण्णव रुपयाचा पिझ्झा आहे फक्त ह्यो. सांगली एस एफ सी मध्ये खायला आलोय मी आणि अनिकेत.
रे लवड्या.
हे सॉरी एकशे नव्याण्णवचा पिझ्झा आहे. तर हे बघा इथे जिलेबी काढायला आलाय, सगळं सॉसनं भरवून ठेवला. चांगला तर की नाही.
हम्म.
तर विषय काय झाला माहिती का, एस एफ सी मध्ये आलोय आणि असंच म्हणजे काय ते शूट आपलं कॅन्सल झालं ह्याचं स्टुडिओतलं, आपलं ह्याचं काय ते टॅटोचं, म्हणून मी सांगलीमध्ये आलो. आता चाललोय नाही घराला, एक पिझ्झा खाल्ला मस्त क्वालिटी. तर चला इकडे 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 चल, इकडे चल. तर आता हे कसं उघडते बघा, हे काय सगळ्यांना माहित आहे काय विषय नाही, दहशत. तर
काय ना मग मराठीत बोल का.
तर विषय काय झाला माहिती आहे काय, शूटला लईच वेळ झाला आणि शूट पण झालं नाही, कारण अर्ध्या तास झालं शूट सगळं.
कुणाकडं?
तर आहे की नाही डायरेक्ट इथे जेवायला आलोय पहिला क्रांतीला, क्रांतीची बिर्याणी खायला.
त्याच्याकडे म्हणजे कुणा? चिन्नूकडं चिन्नूकडं अगं अजून चिन्नू यायचा आहे.
मग बिर्याणी गेलो चिकन बिर्याणी. तर अजून यायला लागलं चिकन बिर्याणी. तर चला बघूया आता कधी काय काय विषय.
अजून यायचा आहे.
तर विषय झाला, आले आता चिकन बिर्याणी इथं.
फोन तरी होते मला. फोन आल्याशिवाय मला मी कसं घेणार?
तर बघूया कशी काय काय.
काय तर विषय काय झाला माहिती काय, घेतल्या आता आल्या चिकन बिर्याणी.
घेऊन ये.
क्वालिटी तर दिसायला बघूया आता. यासोबत आपल्याला चिकन तांबडा आणि पांढरा असं तर कोशिंबीर मिळते. गरम आहे. तर विषय काय झाला माहिती काय, इथं आहे की नाही जेवायला आलोय आम्ही सगळेजण. तर आहे की नाही रेडबुल घेऊन आले आणि किती मित्र आहेत ते सगळे बेळगावचे आहेत आणि इकडे आले. तर चला लास्टला जाऊया आपण. इकडे चला, इकडे चला, इकडे चला. ओके ओके, तर चला. तर मित्रांनो विषय काय झाला माहिती आहे काय, आत्ता आलोय जस्ट. ह्यो पण ब्लॉग जरा असं बारका झाला कारण मी दिवसभरात व्हिडिओज घेतला नाही शूटमध्ये असल्यामुळं. आणि आत्ता की नाही अनिकेतचे मित्र आलती आपल्या कर्नाटकवरनं, त्या तिथं जरा असं लेट झाला, पण डायरेक्ट आत्ता आलो इकडं. तर आहे ना भावांनो आजचा व्हिडिओ आहे नाही तर स्टॉप करतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर आणि जाता जाता आपल्या आयडीला सबस्क्राईब तेवढं करा. भेटू आता डायरेक्ट नेक्स्ट ब्लॉगमध्ये. चला गुड नाईट.